मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची update? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सिंदखेड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये पोलिसांनी अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध धडक कारवाई केली आहे. एका टेम्पोमधनं जनावरं निर्दयीपणे कोंबून वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एक टेम्पो, 6 गायी आणि 3 कालवडी असा एकूण 4,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर आणि त्यांचं पथक हे 2 जुलै रोजी रात्री 3च्या सुमारास सारखणी परिसरामधील भवानी पेट्रोल पंपाच्या जवळ गस्तीवरती असताना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी जनावरं वाहतूक करत असलेल्या टेम्पोचा पाठलाग करून त्यांना थांबवलं. यावेळी त्यामध्ये जनावरं कोंबून नेत असल्याचं दिसून आलंय. वाहनासह संशयित आरोपी अविनाश गजानन मोरे आणि तबेत कुरेशी यांच्यावरती गुन्हा दाखल करून 9 गोवंश आणि 1 टेम्पो असा 4,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरील कारवाई ही नांदेड पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव तसेच अप्पर पोलीस अधीक्षक भोकर विभाग खंडेराव धरणे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. त्यांच्या ताफ्यामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशन राठोड तसेच police head constable Gajanan Kumre, police constable Shrirang Ravi Kamble तसेच संदीप वानखेडे, संजय शेंडे आदी उपस्थित होते. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.